विधानसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वी पुणे जिल्ह्यातून भारतीय जनता पक्षाला धक्का बसणार असल्याची चिन्ह आहेत. भाजपचे पुणे जिल्ह्यातील माजी मंत्री कमळ सोडून तुतारी हाती घेणार आहेत. भाजपचे इंदापूरमधील माजी आमदार हर्षवर्धन पाटील शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल होणार असल्याचे संकेत आता मिळाले आहेत. हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी तुतारीचं स्टेटस ठेवण्यास सुरुवात केली आहे. तसेच हर्षवर्धन पाटील यांचे चिरंजीव राजवर्धन पाटील यांनी देखील तुतारीचे स्टेटस ठेवले आहे. दुसरीकडे मुंबईत हर्षवर्धन पाटील आणि त्यांची कन्या अंकिता पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेतली. शरद पवार यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी त्यांनी त्यांची भेट घेतली आहे. त्यात पक्षप्रवेशाबद्दल चर्चा झाल्याची शक्यता आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थक शेतकऱ्यांनी विभगन येथे हर्षवर्धन पाटील 2024 फिक्स आमदार, तुतारी वाजवणारा माणूस अशा आशयाचे पोस्टर रेखाटले आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूर भागात भाद्रपद पोळा साजरा केला जातोय. या दिवशी बैलांना सजवून गावातून मिरवणूक काढली जाते. सध्या इंदापुरात विधानसभा निवडणुकीचे वारे जोरात तापले आहेत. त्यातच इंदापूर तालुक्यातील भिगवणच्या हर्षवर्धन पाटील प्रेमी शाहरुख शेख आणि सलमान शेख या शेतकऱ्यांनी बैलपोळ्याच्या निमित्त हर्षवर्धन पाटील 2024 फिक्स आमदार, तुतारी वाजवणारा माणूस अशा आशयाचे पोस्टर लावले आहेत. त्यांचा व्हिडिओ आता सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार 7 तारखेला इंदापूरमध्ये मेळावा घेणार आहेत. त्या मेळाव्यात हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादीत दाखल होणार की काय हे येत्या 1-2 दिवसात स्पष्ट होणार आहे. परंतु इंदापूरमधून शरद पवार यांच्या पक्षाचे उमेदवार हर्षवर्धन पाटील असणार आहे असं म्हटलं जात आहे. दरम्यान हर्षवर्धन पाटील यांनी शुक्रवारी 10 वाजता इंदापूरमध्ये पत्रकार परिषद ठेवली आहे. त्यात ते आपली भूमिका जाहीर करणार आहे. आता तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.